वाव, एकदम भारी वाटते मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी Kokani Suraj. माझ्या यूट्यूब चॅनलवर भरपूर दिवसांनी तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, भरपूर दिवसांनी या चॅनलला आता एक कोकणातील अजून एक व्हिडिओ टाकत आहे. जरी 2-1 महिने झाले, आज खूप 2-1 महिन्याने आज गावी आलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे मार्लेश्वरला. मार्लेश्वरचं दर्शन घेणार आहे. बघूया तिकडे. आम्ही राहतो कोसुंबमध्ये आणि कोसुंबवरनं कसं जातो मार्लेश्वरला हे तुम्हाला दाखवतो. हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि माझ्या Kokani Suraj या नवीन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चांगला प्रतिसाद देत आहेत या चॅनललासुद्धा आणि कोकणकर सूरज या चॅनललासुद्धा तुम्ही चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार आहेतच. आणि मित्रांनो, आता माझ्यासोबत आलेले आहेत 2-3 मित्र मुंबईहून, त्यांना मार्लेश्वर दाखवतो. आमच्या कोकणात संगमेश्वर तालुक्यातील मार्लेश्वर हे एक सुप्रसिद्ध असं ठिकाण आहे, ते त्यांना दाखवण्यासाठी आज आम्ही गावी आलो आहे. आणि आता आपण निघणार आहोत. आता वाजलेत 9 वाजलेत आणि आता आम्ही बाईकनेच जाणार आहोत मार्लेश्वरला. तर देवरुख मार्गे कसं मार्लेश्वरला जातात तर हा रुटीन तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे आणि मार्लेश्वरला काय काय चांगलं बघण्यासारखं आहे त्या साईडला हे तुम्हाला या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे. तरी नक्की संपूर्ण व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, हे बघा माझे 3 मित्र. हा मित्र आहे मानगावचा, हा आहे हा बघा हा दापोलीचा, हा टाकल्या बोलतो आम्ही त्याला, आणि हा मित्र आहे आमचा राजापूर. तर मित्रांनो, आता आम्ही 2 बाईक घेऊन चाललो आहे मार्लेश्वरला. देवरुखपासून आमच्या इथून तरी 30 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर आहे आणि आता आपण चाललोय, निघालोय. हॅलो. तर मित्रांनो, आता आम्ही आहे ना, हे बघा या साईडला बघा, तुम्ही बघू शकता मार्लेश्वर फाटा म्हणून आहे. इथून मार्लेश्वर 25 किलोमीटर आहे. हे बघा, आता इथून पुढचा लेफ्ट मारलात या साईडला मार्लेश्वरला हा एक रोड जातो आणि सरळ जातो तो एक साखरप्याला रोड जातो आणि तिकडून हा एक रोड देवरुख मार्गे संगमेश्वरला जातो. तर आता आपण आहोत मार्लेश्वर फाट्यावरती आणि आता थोडा वेळ आहे ना इथे उसाचा रस पिऊन आम्ही पुढे जाणार आहोत. हे पोरं इथे सगळे इथे बसलेत. आता आम्ही मार्लेश्वर फाट्याला आहोत.
हॅलो, हा पोचलो.
म्हणून माझे गेले असेल,
एक ऑर्डर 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 ऑर्डर.
माझे गेले असेल तर
बघा मस्तपैकी उसाचा रस.
मग विचार कर, माझे कालचे अजून पोटात आहे.
ते चल नाटका नको करू बाईचा बुद्धीचा झाला. हा वत खाली टॅबला होता अजून.
हा रे. वडेल नाही हेल्मेट ठेव ना वरती टाकीवर ठेव ना. हा ठेव ना. व्हिडिओ.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आंगवली मठ. हे बघा, हे मस्त मंदिर बांधलंय. हे बघा, हे आंगवली मठ. आता आपण इथं दर्शन घेऊन पुढे जाणार आहोत. हे बघा, आद्य देवस्थान श्री मार्लेश्वर देवालय आंगवली. अतिशय सुंदर देवस्थान आहे इथे. नक्की भेट द्या या देवस्थानाला. आता लवकरच मकर संक्रांतीला इथे एक यात्रा असते आणि इथून एक पालखी आणि एक दिंडी असते आणि इथून चालत मार्लेश्वरच्या देवालयाच्या इथं नेतात. मित्रांनो, आता मारळ गावात आम्ही आहोत. मारळ गावात आहोत आणि आता मारळ गावापासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचू तिकडे. आणि मी पण भरपूर दिवसांनी आलोय आणि या मित्रांना बघायचं होतं मार्लेश्वर. अतिशय सुंदर आहे, नक्की तुम्ही पण या, जे कोणी आले नसतील त्यांनी.
बघा, निसर्गरम्य संगमेश्वर तालुक्यातील एक सुंदर पर्यटन स्थळ मार्लेश्वर. निसर्गरम्य वातावरणात बसलेले हे उंच शिखरावर मार्लेश्वर हे ठिकाण आहे. टाक पाठी घे, उतराव घे, उतराव जमीन बस पाठी टाका. मित्रांनो पाहू शकता बस पण येते मार्लेश्वरला, उतरवू शकतो. तर फायनली आपण मित्रांनो पोहोचलोय. हा बघा, हा एक गेट आहे हर हर मार्लेश्वर. आणि आता बघूया इकडून आता आपण चाललोय. बाईक आता इथं ठेवणार. आता बाईकसाठी पार्किंगसाठी पैसे घेतात मित्रांनो. पहिलं काही 2-1 वर्षापूर्वी पैसे विषय काही घ्यायचे नाहीत, पण आता पार्किंगसाठी इकडे पैसे घेतात. तरी कोण बाईक बीक किंवा गाडी घेऊन आलं तर त्यांनी लक्षात ठेवावे. तर मित्रांनो आपण आता इथं पायथ्याला आपण पोचलोय आणि आता आपण इथनं जाणार आहोत मार्लेश्वरला वरती. कमीत कमी तरी 1000 पायटणे आहेत, शिड्या आहेत.
हे बघा मित्रांनो, दर्शनाची वेळ बघा, सकाळी 7 ते सायंकाळी 7 पर्यंत असते. आणि इथे सेल्फी काढू नये. ओके ठीक आहे. आणि आपले मित्र चाललेले आहेत मार्लेश्वरचं दर्शन घ्यायला. पहिलं मित्रांनो आम्ही आहे ना मार्लेश्वरच्या धबधब्याला जाणार, तिकडे आंघोळ करणार, मग नंतर आम्ही पुढे मार्लेश्वरचं दर्शन घेणार. हा बघा रायगडावरून आलाय मार्लेश्वरला, प्रसाद नाव आहे. कसं वाटतंय?
मस्त.
कसं आहे आमचं मार्लेश्वर?
मस्त.
तर मित्रांनो आताशा आम्ही 300च पायऱ्या चढलोय, अजून 400-300 पायऱ्या आहेत वरती.
आमची परत जायची इच्छा झाली.
हे बघा इकडे छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत, वर जायचपर्यंत आहेत शेवटपर्यंत. मग नक्की भेट द्या या पर्यटन स्थळाला. वा, निसर्गरम्य वातावरणातील
अजिंक्य तलवार घेऊन ये ना ती बघ.
500 पायटण्या चढल्यानंतर पोरं मित्र दमलेले आहेत, थोडा विश्रांती घेत आहेत.
आम्ही नाही जमलेलो, बसलेलो आहे. मित्र जमलेले आहेत हा.
हे थांब इकडे ठेवूया. मित्रांनो फायनली आता इकडे आलोय आणि आता आपण थांब तिकडे ना अजिंक्य, तिकडनं जाऊया, चालेल धबधब्याला तिकडनं जायचं. आणि हे बघा इथं मार्लेश्वरचं देवस्थान आहे. आणि पहिलं इथं आल्यावर आम्ही ना ह्या साईडला आहे ना इकडे चप्पल काढून ठेवतो. कधी पण या, इथे एक दुकान आहे तिथे चप्पल काढून ठेवायचे. आणि प्रसादी विसादी मार्लेश्वरसाठी इथून आपण घेतो. आणि आता आपण जाऊया धबधब्याकडे. पहिलं धबधब्याकडे जाणार, तिकडे थोडं धबधबा बघणार आणि नंतर मार्लेश्वरचं दर्शन इकडे घेणार. बघा मित्रांनो पाहू शकता निसर्गरम्यमध्ये, निसर्गरम्यात असलेलं हे ठिकाण मार्लेश्वर. आता आपण तिकडे जायचं त्या वॉटरफॉलला. बघा हा मार्लेश्वर धबधबा आहे. बघा किती सुंदर वातावरण आहे इकडे. आणि या साईडला हे देवस्थान आहे मार्लेश्वरचं.
कोबरा बघू दे
हे बघा हा चला आता आपण जाऊ धबधब्याकडे. हे बघा या साईडून इकडून उतरायला आहे धबधब्याकडे. नंतर फोटो काढू, चल खाली. आता आपण चाललोय धबधब्याकडे.
पाण्यात भरत होतो. पडला तरी आपला मोबाईल काढ नको.
मार्लेश्वर धबधबा बघा मित्रांनो, मस्त, किती भारी वाटतंय बघा. नक्की भेट द्या. चला आता आपण तिकडेच चाललोय, चल पुढं. आदे आदे आदे. इकडे येताना मित्रांनो एकदम काळजीपूर्वक या, कारण दगड बिगड आहेत आणि पाय पण स्लिप होतो, घसरू शकतो पाय. आमचे मित्र काय रायडर आहेत, ऐकत नाही. आणि आता थोड्याच अंतरावर राहिलेला आहे बघा धबधबा.
ते काय पाणी
पाणी कसं आहे रे
गार आहे गार. पाय घसरेल रे, शेवाळ आहे.
मित्रांनो? पाणी आहे ना एकदम गार आहे, एकदम गार, लय भारी वाटतं
हे बाई मोबाईल घेऊन जाऊ नको रे. मोबाईल वॉटरप्रूफ नाही आहे तुझा.
मित्रांनो. फायनली आपण आता बघू शकतो तुम्ही माझ्या पाठीमागे मार्लेश्वर धबधबा आहे आणि या मार्लेश्वर धबधब्याच्या इथं आपण पोहोचलेलो आहे आणि आता आपण तिकडे जाणार आहोत थोड्याच वेळात.
मित्रांनो, पाहू शकता आपण आता धबधब्याच्या इथं आलेलो आहे. हे बघा, वाव, एकदम भारी वाटतं मित्रांनो. आणि मित्रांनो, फायनली मार्लेश्वरचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे आणि आता आम्ही इथून निघणार आहे. तरी व्हिडिओ नक्की पहा माझा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.